लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजचा दिवस हा जोर बैठकांचा मानला जातोय. दिल्लीमध्ये महायुतीची तर मुंबईमध्ये महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. महायुतीच्या या बैठकीसाठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दिल्लीमध्ये दाखल होणार असल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीची आज मुंबईमध्ये सिल्व्हर ओकवर बैठक होणार आहे. सकाळी दहा वाजता शरद पवार यांच्या निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीमध्ये जागा वाटप जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर राज ठाकरे यांनी सुद्धा तातडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये राज ठाकरे मनसेच्या नेत्यांसोबत संवाद साधतील. दुसरीकडे मुख्यमंत्री शिंदेंनी वरळीमध्ये आमदार आणि खासदारांसह इतर पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा केली जाणार आहे. दरम्यान पुरंदरमध्ये विजय शिवतारे यांनी समर्थकांशी चर्चा करून बारामतीमधून निवडणूक लढण्यासंदर्भात निर्णय जाहीर करणार आहेत. तर अमरावतीमध्ये बच्चू कडू यांनीही प्रहारच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये ते लोकसभा निवडणुकीसंदर्भात आपली भूमिका जाहीर करणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, लोकसभा निवडणूक आता तोंडावर आलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता बैठकांचं सत्र आता पाहायला मिळते, काय अधिक अपडेट्स आहेत?
नक्कीच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात जोर बैठका सुरू झालेल्या आहेत. राज्यात राज्यासंदर्भात आज सहा बैठका आहेत, त्यामध्ये महायुतीची बैठक आहे. दिल्लीमध्ये ही बैठक होईल. गेले काही दिवस या बैठका होणार असल्याचं चर्चा होती, मात्र बैठकांना मुहूर्त लागत नव्हता. मात्र आज हा मुहूर्त लागलेला आहे आणि आज ही महायुतीची बैठक होईल. यामध्ये सध्या भाजपने वीस जागा आहेत त्या जाहीर केलेल्या आहेत. याशिवाय शिंदे गटाने तेरा उमेदवार आहेत, जे संभाव्य उमेदवारांची यादी आहे ते दिल्लीला पाठवलेली आहे. याशिवाय राष्ट्रवादी अजित पवार गट आहेत, त्यांच्या सात जागा निश्चित झालेल्या आहेत. मात्र अजून एक जागा वाढवून घेण्यासाठी अजितदादा गट आग्रही आहे.
हम्म
त्यामुळे जो पेच निर्माण झालेला आहे तो पेच आजच्या या दिल्लीच्या महायुतीच्या बैठकीत सोडवला जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत यामध्ये देवेंद्र फडणवीस उपस्थित असणार आहेत, तर अजित पवार गटाकडून अजितदादा स्वतः असतील, तटकरे असतील, या तसंच एक शिंदे गटाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बैठकीला उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. संध्याकाळी ही बैठक होईल. त्यामुळे आजच्या या बैठकीत महायुतीचा जो जागा वाटपाचा तिढा आहे तो तिढा सुटण्याची सुटेल का हे देखील पाहावं लागेल. तर दुसरीकडे mahavikas aaghadi जे सातत्याने बैठका घेत आहेत त्यांची देखील आज सिल्वर ओकवर दहा वाजता बैठक बोलावण्यात आलेली आहे. शरद पवारांनी ही बैठक बोलावलेली आहे. याआधी पाहिलं तर शेवटची बैठक ही वरळीच्या डोम वरळी येथे झालेली होती आणि त्या ठिकाणी काही जागा वाटप निश्चित झालेलं होतं. यामध्ये दोन फॉर्म्युले आहेत ते समोर आलेले होते, परंतु काल जेव्हा काँग्रेसची सी काँग्रेसची जी इलेक्शन कमिटीची बैठक आहे ती दिल्लीत पार पडली आणि त्यावेळी काँग्रेसने काही उमेदवार महाराष्ट्रातील आहेत ते बारा ते उमेदवार जाहीर केलेले आहेत. त्या त्या अनुषंगाने आज पुन्हा एकदा महाविकास आघाडीची बैठक आहे. सुरुवातीला जो फॉर्म्युला होता तो बावीस, सोळा आणि दहा असा पद्धतीचा फॉर्म्युला होता, परंतु आता कालच्या बैठकीनंतर काँग्रेस आहे ती तीन जागांवर आग्रही असल्याचे कळते, त्यामुळे हा फॉर्म्युला कदाचित बदलू शकतो, वीस, अठरा, दहा अशा पद्धतीचा देखील होऊ शकतो.
अगदी अगदी हम्म
परंतु सध्या महाविकास आघाडीमध्ये तिढा आहे तो यामध्ये सांगली अत्यंत महत्त्वाचं असलेली सांगली आहे ती प्रतिष्ठेची केलेली आहे, ती म्हणजे काँग्रेस.
अगदी गिरीश, त्यामुळे अनेक ठिकाणी जागा वाटपाचा तिढा आहे आणि आता या बैठका होत आहेत, या बैठकीमधून तोडगा निघतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
बोला बोला लवकर, फास्ट.
लवकर. आज आज mahavikas aaghadi की जो है वो बैठक होने वाली है. आपने कुछ दो दिन पहले कहा था कि उद्धव ठाकरे, आप और शरद पवार सब मिलकर आज जो है वो सीट शेयरिंग का फॉर्मूला बताएंगे. आज क्या रणनीति है?
अठरा दहा अशा पद्धतीचा देखील होऊ शकतो. परंतु सध्या महाविकास आघाडीमध्ये तिढा आहे तो यामध्ये सांगली अत्यंत महत्त्वाचं असलेली सांगली आहे ती प्रतिष्ठेची केलेली आहे ती म्हणजे काँग्रेस.
अगदी गिरीश, त्यामुळे अनेक ठिकाणी जागा वाटपाचा तिढा आहे आणि आता या बैठका होत आहेत, या बैठकीमधून तोडगा निघतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.